द्यायला लागते. बायांच्या कष्टाला, मेहनतीला जिथलं तिथं फळ देणं म्हणजे फक्त गुणगान करणे. वाह, काय भारी झाले, बस बाईचं समजा कष्ट निघून गेले मित्रांनो, पुन्हा एनर्जी आली नाही.
तर इथं घेतलंय मी चिकन बघा. तर हे चिकन काय तेला मिठात उकडून घेतलं नाही, शिजून काय घेतलं नाही, कच्चंच आहे. तर ह्याला लावलंय मी आता सगळं सामान थोडं थोडं लावलंय ते सांगते बघा. हळद, मीठ आणि लिंबू ह्यात टाकले आणि एक दोन मसाल्याच्या पुड्या टाकल्यात. मटण मसाला एक टाकलाय आणि घरकुल एक. तर जास्त काय लय टाकलं नाही. आता जवळजवळ अर्धा तास झालं मी लिंबू मीठ हे सगळं टाकून ठेवलंय. चांगलं भिजलंय, मुरलंय बघा चांगलं आता. तर आता हे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचंय, तेलामध्ये शिजवून घ्यायचंय, बारीक गॅसवरती वाफलून घ्यायचंय. तर कढई ठेवली इकडं आणि इथं टाकला रसा शिजायला. तर चला, हे कच्चं मटण आहे, वाफलून काय थोडं पण घेतलं नाही आधी. आता एक अर्धा तास तरी लागन ह्याला शिजायला, बघू कसं होतंय. आणि ह्या पुढे मी सगळ्या तेलामध्ये तळून टाकणार आहे बघा. हे फोडणीला आधी पण लावून ठेवलंय त्याला सामान. आणि इथं घेतलंय लसूण, खोबरं, अद्रक आणि थोडंसं फुटाणं कुटून घेतले आणि कोथिंबीर, हे पण आपल्याला तेलामध्ये तळायचे. चला आपण करू आता कसं होतंय बघू. लय दिवसात ना बिना शिजवता करते ह्याला. तर आता मी इथं मसाल्याच्या पुड्या सगळ्या घेतल्यात. गरम मसाला आहे बघा इथं, आणि इथं मटण मसाला म्हणजे घरकुलची पुडी आणि चिकन मसाला. इथं आहे चिली पावडर म्हणजे तरीची पावडर. तरीची पावडर एक घेतली म्हणजे लाल मिरची पावडर. तर ह्यातलं मी सगळं एक एक चमचा मसाले काढणार आणि ह्याच्यामध्ये टाकणार. हे सगळं सामान तेलामध्ये पेस्ट करणार. आ जेवण करून जा. हे लसूण, ह्याची कोथिंबीरची सगळी पेस्ट, हे सगळं मसाले हे सगळं मी टाकणार आहे तेलामध्ये. तेल तापाय ठेवलं आहे. आधी ह्यातला एक एक चमचा पावडर काढणार आणि टाकणार आहे बघा. नंतर हे सगळं मसाले घेतल्यात काढून आणि काळं तिखट पण घेतलं एक चमचा. चला आता तेल मस्त तापलंय, सगळं टाकूयात. आणि ही पेस्ट केलेले पण टाकणार आहे ह्याच्यात तळाय. मसाला घेतलाय चांगला तळून. आणि आता हे बघा सगळं सामान मगाशी सांगितलं होतं सगळं मिसळलेलं थोडं थोडं. हे चांगलं पाणी सुटलं, एक दीड तास झालं कालवून ठेवलंय. त्याच्यावरती मी रसा केला, मसाला केला ह्याचा, चांगलं मुरलंय आता तेला मिठात. हळद पण टाकली मगाशीच. पाणी बघा कसं सुटलं होतं ह्याला, लिंबाचं, मिठाचं, हळदीचं.
आता मी ह्याला चांगलं परतून घेतलंय 2 मिनटं. आता आपण ह्याला बारीक गॅस करून शिजण्यासाठी ठेवू बघा. जवळजवळ अर्धा एक तास तरी लागेल ह्याला शिजायला. तर झाकल्यानंतर चांगलं पाणी सुटतंय. आता सुटायला लागलंय, आधी पण थोडं पाणी सुटलं होतं. तेला मिठाचं आणखीन सुटतंय मसाल्याचं ह्याचं. तर आता बघा 15-20 मिनटं झालं, मी झाकून ठेवलंय बघा. तर आता 15-20 मिनटं होऊन गेलं, मी मटण बघा झाकून ठेवलं शिजण्यासाठी, वापरण्यासाठी. तर आता आपण झाकून उघडून बघू पाणी कसं सुटलंय का नाही सुटलंय ते बघू आता. मी पण आणखीन उघडलं नाही, डायरेक्ट तुम्हाला दाखवते आता. तर इथं बघा पाहू शकता तुम्ही किती पाणी सुटलंय बघा ह्याला, तेला मिठाचं लिंबाचं. आणि मगाशी टिपका सुद्धा नव्हता, तुम्हाला मी दाखवलं होतं. झाकून ठेवलंय तर मस्त पाणी सुटलंय बघा. वाटलं पण नाही एवढं पाणी सुटेल म्हणून ह्याला. चला ह्याला पलटी करून घेते आता, हलवून घेते. आता बघा ह्या मिठाच्या पाण्यामध्ये सगळं मटण शिजलंय, तुम्हाला दाखवते बघा. हा मटण शिजून तयार आहे. आता आपल्याला सगळं पाणी आटवायचंय, सगळं पाणी हे रसा आटवायचा आहे सगळा तिखटा मिठाचा, एकदम सुक्कं करायचं आहे ह्याला. तर ह्यातला थोडासा रसा काळा वाटतोय ह्यांच्यासाठी. आणि सागर भैयाला पण बोलवलंय, ते पण यायला लागल्यात. आता करायच्यात भाकरी बाजरीच्या, मागाशी 4-5 भाकरी केलत्या, आणखीन करायच्यात. आणि इथं आपला रस्सा पण तयार आहे.
वा, एक नंबर बायकोनं माझ्या मटण केलंय. म्हणायला लागतं की शिवा.
काय मग?
तुम्हीच काय म्हणता परत, वहिनीने एवढं भारी केलं तू नाव ठेवतो.
नाही, चांगलंच केलंय. आम्ही कुठं नाव ठेवलंय?
मी तर कुठं, मी भारीच म्हणलं की.
खरं का?
हम्म.
इमानदारी.
पिल्लू कोणाचं आहे? ब्रुर्र, उडून जाऊन आहे. केळं पाहिजे माझं. चांगलं चांगलं बरं द्यायला लागते बायांच्या कष्टाला, मेहनतीला जिथलं तिथं फळ देणं म्हणजे फक्त गुणगान करणे. वाह काय भारी झाले, बस बाईचं समजा कष्ट निघून गेलं मित्रांनो. पुन्हा एनर्जी आली. नाही तर म्हणलं ना वाकडं तोंड केलं का ते तुम्हाला सांगतो ताट पण उचलायच नाही.
एवढी पण वाईट नाही.
काय करताय भाऊ आलाय माझा.
राहत.
बोकडाचं मटण लय बैठं पण सापडलं नाही. हे 1.5 किलो आणलाय. अरे 0.75 किलो तुम्हाला सांगतो असं सुकं केलं, अर्धा किलो हे केलं. हो का इकडं मिठाचं पिठाचं आहे आणि बाजरीचं पीठ संपलं होतं, बाजरी आणली दळून, भाकरी गरम गरम चालू टाका. तिकडे बघा चूल दाखव.
चूल नाही, गॅस राहतो.
समजा गरम गरम होत भाकरी भाकरी.
भाऊजी म्हणते बाजरीची भाकर आहे का ज्वारीची भाकर आहे?
कारण गणपती उठल्यावर
ज्वारी दळलंय त्यांनी.
पांढरं दिसतंय या.
अगं मीठ टाकायचं थोडं त्याला.
मीठ टाकलं की मिठाने पांढरं दिसतं.
पांढरी दिसते म्हणून भाकर.
कशावर काय केलं आहे?
कर बंद रामा.
डोळ्यात बघून फील घ्यायचा काय करता?
काय मागते ग त्रिशा हे? होय? तुझ्या हातात काय आहे बघ की आता, काय मागते ती? हात कुठं करते बघ किती. तर का काय पाहिजे? हा तिचू खेळायला मागते. काय म्हणतात दादा ह्याला?
Bubble mixture.
हा ना, माझ्या ध्यानात नाही र, माझ्या लय दिवस झाला ना ऐकलेलं, त्याच्यामुळे विचारलं तुला. तरी फुगा उडल्याला दर्गा बघते, ते म्हणते मला उडवू दे, त्रिशाला म्हणते. तर आधी बघा लहानपणीचं आठवायला लागलं. शाळेत होतं ना त्या टायमाला पण आमच्या वर्गातली मुलं मुली अशी उडवायची होय दादा, आम्ही नुसतं बघत बसायचं, आम्ही कधी घेत नव्हतं. ते आता हे बघून आठवलं मला. आणि तसं दुर्गा मामा मागतो या दुर्गाला बरं आहे आता. रात्री ह्यांना सांगितलं होतं दवाखान्यात न्यायला, वाफ देऊन आणा म्हणलं. डॉक्टरांनी सांगितलं होतं, बरं झालं आणली, वाफ भागतंय ना तर ॲडमिट करावं लागली असती. आणखीन उशीर केला असता दवाखान्यात न्यायला, इतकाच कप झालता. औषधी पाजते तिला टायमाला रातच्यापासून, त्याच्यामुळे जरा कप जरा कमी आलाय. हाताने औषध पिते, लय गुणाचं या, नाहीतर दाबू दाबू धरली तर औषध पित नाही. रातच्यापासून आपली पिते हाताने, दे म्हणते. एखादा मागं ठेवलं की दे म्हणते उघडून. म्हणलं सगळे संकट नको पाजायला, लगेच दे म्हणते. बाबू बरं आहे का तुला दुर्गा? खेळते आता. 2 वाजलं तरी झोपली नाही. म्हणलं झोपल्यावर तिला बरं वाटत, पण नाही झोपत, आली खेळायला. आणि राधू गेला तर आता खालच्या घरी, ह्यांनी गेलात पुढं लेकरांना घेऊन, मी आणि दुर्गाच आहे घरी. अयो कुत्रं कसलं आलंय दादा, हान कसलं डेंजर दिसतंय, कसले कचरा कोंडी केल्याने केलंय.
थांब दिले तिला एकदा दे, दुर्गाला एकदा.